ही सोफा सेट अगं हॉलमध्ये लावलाय बघा. आणि ह्याच्या काय ती मोरचं येईना, खुर्च्या तेवढ्या आल्या ते ती सोफा मोठा येईना म्हणून बाहेर ठेवलं. आणि ड्रेसिंग टेबल स्वतःच्या खोलीत लावलाय. आणि फ्रीज तर काय किचनमध्ये गेलं. मग आमच्या खोलीत काय, माझ्या खोलीत काय लावलंय, काय लावलं? हा बघा, हे बी गिफ्ट दिलेलं इथंच ठेवलं सगळं स्वतःपाशी. दुसऱ्याने काय बोंबलत बसायचं आहे ठो ठो ठो. हा बोलावं नाही तर काय हिची पूजा करावं काय, उत्तर पूजा हिची चांगली. हा माणसाला नाही टेन्शन येत नाही का? माणूस कवर गप बसतं, जवळ सण होतं तवर. आता सण होईना. हा सगळं गिफ्ट स्वतःपाशी स्वतःपाशी, आम्ही काय टाळ्या वाजत बसलो? हा मला काहीतरी पाहिजे म्हणजे पाहिजे. त्या खोलीत लावायचं, त्या खोलीत काय मरत होतं हे? मधल्या खोलीत लावलंय नेऊन आपल्या आपल्या सोफा से सोफा सेट आणलाय, ड्रेसिंग टेबल. अजून म्हणणार माझ्या भावानं आणले, माझी मी लावलं, तुझ्या काय बाप्पानं आणले का? माझ्या आईबापानं आणले नाही, खरंच आहे. माझ्या आईबापानं फक्त कपडा आणलेली, त्यामुळं म्हणून म्हणलं तरी काय, पण तुझ्या भावानं हे आणलंय तर असू दे, दुसरं फोटोही लावायचं का? त्याच्यावर बी तुझं नाव टाकलंय म्हणून ते तुझंच झालं आता. नाही नाही, नाव टाकलंय तुझं म्हणल्यावर तुझंच झालं. आमचं काय, आमचं काय सकट नाही, माझं तर काय सकट नाही. आ आणि दीर तर काय म्हणतोय, वायलं रा भावाची क मला खेळ कळली का? कळली नाही नाही, बायको मरून द्यायची आहे का? आ नाही नाही, स्वतःच्या बायकोला सलाईन लावावं लागतंय, तुला दवाखान्यात न्यावं लागतंय, तू कामच केलंय लय लय, तू पडली आहे त्यामुळे तू आजारी पडली. आणि दुसरी काय झोपली होती काय? आ मला दवाखान्यात नेलं म्हणून त्यांना किराळ लागलं. मला कळलंय की, पण मी शांत आहे. आ मला ही दीर कसा करतोय मला कळलंय, कारण मला दवाखान्यात नेलं म्हणून दीर असा करायला, दुसरं काय सगळं नाही. एवढे दिवस दीर, हे माझा भाव आहे, हे माझा भाव आहे. आता काय दुखतंय काय? हा आता भावानं बायकोला नेलं ना दवाखान्यात म्हणून किराळ लागलं, आता नको वाटतंय, न्याय नव्हतं, मरून द्यायची काय घरात तिला? आ काय माणसं काय माणसं शांत आहे त्यावर किती शांत राहायचं. माझं डोकं दुखत होतं, ताप येत होती, हाताला मुंग्या येत होत्या म्हणून दवाखान्यात गेलती. आ मग ह्यांना काय वाटतंय चालत जाव, एवढ्या लांब माझं पाय गळटलेलं, चालणं होईल का मला? हा मस्त आता लग्नाला गेलतीच की चालत, पण आता चालणं होईल का मला? त्यामुळं नेलं नवऱ्यानं, तर ह्यांना किराळ लागला. हा नको वाटत होतं न्यावा. हा काय होतं, मी बसली आहे सोफा सेटवर, मी तर भीती काय पण अशी बसणार आहे आरामशीर.
पण माझ्या मामाने दिलंय काय, पण मला एकटीला नाही दिलं, सगळ्या घराबाराला दिलंय. पण मला वाटतं तिच्या भावा मामाने दिलंय मला, माझंच झालं. अगं मामा तुझा बी आहे, ते आपल्याला एकदा सकट म्हणणार आहे, तुझा बी आई वडील माझं बी आई वडील, ही माझ्या दोन्ही बी लेकी एक नाही अशा म्हणते. पण काय करायचं, असली असली घरात हाय जाव तर त्याला काय करायचं, लय अवघड आहे. हां बोललं का म्हणते तुझ्यामुळं झालंय, तुझ्यामुळं झालंय, आमच्यामुळं काय झालं, तुझ्यामुळं काय झालं? हां शांत आहे त्यावर किती शांत राहायचं माणसं. हिला सगळं स्वार्थ साधा येतो, सगळं आपल्यापाशी पाहिजे, सगळं आपल्यापाशी पाहिजे, मग दुसऱ्याला काय नको का? हां काय नको. ही दिलं करायचं ताईनं तर ती बी हिथंच ठेवली हां हॉलमध्ये. आणि मध्ये काय झालं, काय मानते ते, काय करते ते. हां स्वच्छ ठेवावं स्वच्छ. मी फरशी पुसली की आणलं लावलं घेऊन आली हात. हां तेव्हा हा फरशी पुसताना नाही म्हणली मी फरशी पुसते परत घेऊन. मी निर्म्यानं पुसून काढली, चांगल्या पाण्यानं पुसून काढली, स्वच्छ पांढरी सकट. बघा अजून तरी घाण झाली. मी बुधवारी फरशी पुसलेली, काल गुरुवार आज शुक्रवार आहे, आज तिसरा दिवस आहे म्हणून. नाहीतर मला तर एवढं टेन्शन येतं आहे, नको नको झाला आहे, जीवच नको मला, काय करायचं. हां नको वाटायला लागलं. ही माणसं मुद्दामून करते हो, ह्यांना वाटतं कोण नाही, आपलं ते आपलंच. किती बी तुम्ही आपलं आपलं म्हणला आणि काय झालं, कोण कोणाचं नसतं. नवऱ्याला सगळं अजून कळलं नाही, पण नवऱ्याला कळणार. भावानं अजून रंग दावाय चालू केलंय, भावानं थोडं थोडं रंग दावाय चालू केलं, अजून लय दावायचं ते. परत दावल्यावर परत भाऊ पश्चाताप करणार, ही नक्कीच आहे, खरं आहे का नाही? हां आता डायरेक्ट म्हणतो मला बोलू नका धीर माझा, तो बोलायचं नाही, तो असं केलंय तर तसं केलंय. मग का बायको मारून द्यायची होती काय? तुमची बायको नाही की पळवत तुम्ही आ गाड्यात नाही घालत, आणि आम्हाला काय नेलं गाड्या म्हणून काय द हे होत आहे काय? आ तुमची बायको न्या, दुसऱ्याला बी नेऊ द्या, तुम्हाला तुमचीच बायको आजारी पडली की घेऊन जायचे. आणि तुला काय झालं? मला काय नाही झालं, पैसे घालवायचे ते दिरापाशी लय पैसा आहे ना, ते घालवायचा, त्यामुळे जाते दोघांना, दुसरं काय. असं बसलं तरी ड डोळं माझं असं दुखते ते, हे हे दुखतंय, हात पाय दुखते रे, तरी मी शांत आहे. आणि झोप झोप अशी येते, डोळं कच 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 करते ते. अजून डॉक्टर म्हणलाय पाच दिवसांनी या, आता म्हणलं पाच दिवसांनी येणं होईल का नाही, काय तर अवघड झाले आता. पेरण्या करायच्या त्या नांगरटे चालू आहे, लय अवघड झाले देवा, काय करायचं.
लय म्हणजे लय. आत्ता झाली बा दिराच्या अंघोळ. टावेल म्हणतोय धीर दहा अकरा वाजता. राजधानी थाट. हे ह्याच्यावर असल्या हुशार ह्याला खुळे आणले नाही ते काय नाही. ह्याला खुळे आणले म्हणजे घाण होत नाही ते. लेकरं आहेत आपल्या घरात, हे असं ठेवते ती का नीटनेटकं. पांढरा ह्याला कागद, ह्या खुळ्या घातल्या म्हणजे स्वच्छ राहते त्या, दिसाय भारी दिसतंय. याला सगळं हेच आहे, याला नीटनेटकं लावलेलं आहे. तर तसलं कागद पाहिजे तर तेव्हा ते स्वच्छ दिसणार. तर स्वच्छ दिसतं काय? आणि राहायचं ह्यांच्या बी स्वच्छ तासभर राहायचं नाही दोन चार दिवस. बाय कशी करते ती होतंय त्यासले पुसणं लुसणं कशाच काय आणि कशाच काय, नुसतं मोठाड बोलणार. ह्याला टिपॉय म्हणते वाटतं. टिपॉय टिपॉय म्हणजे काय, चहा खारी दूध काय वगैरे पोहे नाश्ता त्याच्यावर ठेवायचं. जेवण केलं तर चालतं. काय माहिती काय जाय ना असं ना घरात आले वस्तू मला काय नाही चांगलं आहे उलट ज्यानं आणलं त्याचं आभारी आहे आम्ही. पण मग आमच्या बी घरात लावायला पाहिजे ना, घरच्यांना कळलं पाहिजे. दिराला जावला, दिराला का वाटतंय आधीच दीर म्हणतो मी या पूजाला बसलो नाही म्हणून हे केलं भावाने सांगायचं. तर भाव म्हणला होता म्हणला होता भाव, हां म्हणलाच नाही म्हणलाच नाही म्हणून दहा वेळा गिरवते देवा. हां खरं न्याय नाही, खरा कुठला कुठंच न्याय नाही, खऱ्या खोट्याचाच न्याय. हां मी म्हणते कुठं ह्यांच्या नादी लागायचं, हे मुद्दा म्हणूनच करते ते. अगं बाई ह्याला चेन बी आहे, काय असतं ह्यात काय माहिती, चेन लावली आता झालं म्हणते ठेवा नाही परत म्हणतील आमचं घेतलं अजून. बसले रे बसले लोकांच्या ह्याच्यावर परत म्हणायचं अजून काहीतरी मला जा ना मर जा म्हणायचं एवढंच आहे दुसरं काय नाही. त्यांनी म्हणाय तर पाहिजे, म्हणाय पाहिजे होतं लावा तुमच्या घरात, आमच्या घरात नको. थोडंसं त्यांच्या बी घरात आणि आमच्या बी घरात लावलं काय होत होतं का? हां इकडं व्हायचं लावायचं तिकडं व्हायचं लावायचं, सगळं तर हॉलमध्ये आणि एकाच रूममध्ये म्हणून दुसऱ्या मग कसं दिसत देवळागत खोल्या दिसत नाही तेव्हा. हां आपले म्हणजे स्वच्छ आणि दुसऱ्याचे म्हणजे कसे गदा दिसणार. परत म्हणणार तुझ्या आईबापाने आणलंय वे, आमच्यानी आणलंय मग आम्ही लावणार, आम्ही मालक. तुम्ही मालक व्हा, व्हा तुम्ही मालक, सगळं तुमच्यापाशीच गबाळ गुंडळून ठेवा, पैसा पाणी सगळं सगळं गिफ्ट स्वतःपाशीच गोळा करा आणि बसा आता.